चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते।
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनल YB creation मराठीमध्ये. तर मित्रांनो कसे आहात? मजेत ना? एडिटिंग करताय ना? करायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी घेऊन आलोय सोप्या पद्धतीने एडिटिंग, ते पण आपल्या मराठी भाषेत. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप खास झालेला आहे आणि तुम्हाला प्रिव्ह्यू तर दाखवणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला सांगतो की आपल्या व्हिडिओच्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही आहे, त्यामुळे आपल्या मटेरियल डाउनलोड करताना काही अडचण येणार नाही. तरी तुम्हाला एडिटिंगबद्दल काही तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, मी तुम्हाला तिथे नक्की रिप्लाय देईल. आणि मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा व आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर वेळ न घालवता चालू करूया आजच्या व्हिडिओला.
जशी हूर तू, जणू नूर तू, माझ्या स्वप्नांची राणी, माझं सार काही तू, तुला करना विचार. I love you ना यार, खुद से भी ज्यादा तुला करतो मी प्यार.
तर मित्रांनो प्रिव्ह्यू तर तुम्ही पाहिलाच आहे, तर प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Alight Motion ॲपची गरज लागणार आहे. तर आपण Alight Motion ॲपमध्ये जाऊया. तर Alight Motion app जर कोणाकडे नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन डाउनलोड करू शकता. तर त्यानंतर इथे प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. क्लिक करून बिटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर त्यानंतर इथं फर्स्ट बीट लावायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तर मित्रांनो इथे फर्स्ट बीटला आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तर त्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला इथे साऊंडचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि याची साऊंड 0 पर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर केल्यानंतर तुम्हाला इथे 11.1चे बीट लिहायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, त्यानंतर फोटोवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थ्री डॉटवर जायचं आहे, त्यानंतर फिल कंपोजिशन एरियाचं ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढच्या बीटला जायचं आहे आणि अशा प्रकारे कट करायचा आहे फोटो. तर अशाच प्रकारे सगळे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे फोटो ॲड करून घेतो.
तर अशा प्रकारे मी सगळे फोटो ॲड केले आहेत. तर फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे 11.1च्या बीटला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर इथे शॅडो PNG आहे ती ॲड करायची आहे. त्यानंतर 3 डॉटवर जाऊन फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर ही शॅडो PNG शेवटपर्यंत ठेवून द्यायची आहे. तर अशा प्रकारे केल्यानंतर परत एकदा 11.1च्या बीटला यायचं आहे. आल्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला PNG दिली आहे ती ॲड करायची आहे. त्यानंतर इथे मूव्ह अँड ट्रान्सफरचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे आहे. तर त्यानंतर ही PNG पण शेवटपर्यंत अशा प्रकारे कट करायचं आहे. तर कट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा पहिलावाला इफेक्ट आहे त्यावरती फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे, आपला चालू बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे मी सांगून देतो, तर हा इफेक्ट तुम्हाला 21.5पर्यंत तुम्हाला हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी इथे फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला 21.5पर्यंत तुम्हाला हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. तर मी तिथपर्यंत इफेक्ट देतो. तर मी 21.5पर्यंत इफेक्ट दिलेला आहे. तर त्याच्या पुढचे जेवढे पण फोटो आहेत त्यांना इफेक्ट देण्यासाठी बॅक यायचं आहे. आपलं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचं आहे. तर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर हा 2 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करायचा आहे. तर कॉपी पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे, आपला चालू बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. तर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे 21.5च्या बीटच्या पुढचे जेवढे पण फोटो राहिले आहेत त्या सगळ्या फोटोंना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशाच प्रकारे हे सगळ्या जेवढे पण आता फोटो राहिले त्यांना हा वाला इफेक्ट द्यायचा आहे. <clears throat> त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ झालेला आहे. तर त्यानंतर इथे फर्स्ट बीटला यायचं आहे. आल्यानंतर इथे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जाऊन बॉर्डर PNG दिलेली आहे ती ॲड करायची आहे आणि शेवटपर्यंत अशा प्रकारे कट करायचं आहे. कट केल्यानंतर इथे 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवरती गेल्यानंतर फिट कंपोजिशन एरियाचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला ते सेटिंगच्या पलीकडे ॲरोचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढी पण रेझोल्युशन पाहिजे तेवढे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर खाली एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करायचं आहे.
नहीं नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।